बीड लोकसभा मतदारसंघ दोन हजार नऊ पासून विचार केला तर इथे राष्ट्रवादीच्या उमेदवाराला चार ते पाच लाख मतं हमखास मिळतात. पण गेल्या तीन निवडणुका इथे राष्ट्रवादीसाठी उमेदवार शोधणं खूप कठीण काम राहिलंय. तालुक्यातील मातब्बर नेते मंडळी मुंडेंविरोधात लोकसभेच्या मैदानात उतरण्यास नकार देतात आणि शेवटच्या क्षणी एखाद्याच्या गळ्यात उमेदवारी दिली जाते असं बीडचं गणित राहिलंय. भाजप म्हणजे मुंडे यांच्यात आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारात एक लाखांहून अधिक मतांचा फरक गेल्या पंधरा वर्षांपासून इथे दिसतोय. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये गोपीनाथ मुंडे तर दोन हजार एकोणीसमध्ये प्रीतम मुंडेंनी एकतर्फी निवडणूक जिंकली. असं असलं तरी मराठा विरुद्ध ओबीसी असाच सामना बीडमध्ये वर्षानुवर्षापासून रंगत आलाय. मात्र सध्याच्या घडीला मोठे मराठा नेते हे महायुतीत आहेत. आष्टी, पाटोदा, शिरूर, गेवराई आणि केज या तीन मतदारसंघात मुंडेंना एक लाखांहून अधिक लीड मिळतं. त्यामुळे ही सर्व गणितं बीडच्या निवडणुकीत अत्यंत महत्त्वाची ठरणार आहेत. यावेळी भाजपने पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी दिली आहे आणि त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवारांचा इथे उमेदवार कोण अशी चर्चा रंगली आहे. मातब्बर आमदार मंडळी, नेते मंडळी अजित पवारांसोबत गेलेत, त्यामुळे शरद पवारांसमोर उमेदवार कोण द्यायचा हा प्रश्नच आहे. त्यात आता शरद पवारांना दोन नेते भेटणार असल्याने पवार मोठी खेळी खेळण्याच्या तयारीत दिसत आहेत. शरद पवारांकडून मराठा उमेदवार दिला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जयसिंगराव गायकवाड जे बीडचे तीन वेळा खासदार राहिलेत त्यांना पवार मैदानात उतरवू शकतात. दुसरीकडे डॉक्टर नरेंद्र काळे हे पदाधिकारी आहेत. राष्ट्रवादीकडून उमेदवारीसाठी ते देखील इच्छुक आहेत. त्यांच्या नावाची देखील चर्चा होते आणि ते फिरतानाही दिसत आहेत. मात्र बीडचं राजकारण पाहता एखादा असा चेहरा पवारांना द्यावा लागेल जो राजकीय वर्तुळात नेहमी सक्रिय राहिलाय आणि मतांचं गणित जुळवू शकतो. त्या दरम्यान आणखीन दोन नावाची चर्चा आता सुरू झाली आहे आणि हे दोन नेते जर बीडची निवडणूक लढवण्यास इच्छुक असतील तर मात्र पवारांकडून मोठी खेळी खेळली जाऊ शकते आणि या दोन नावांना प्राधान्य दिलं जाऊ शकतं. त्यातलं एक नाव म्हणजे बजरंग सोनवणे, ज्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये प्रीतम मुंडेंविरोधात लोकसभेची निवडणूक लढवली होती. सोनवणे यांनी पाच लाख मतही घेतली होती. ते बीडचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष देखील होते. जिल्हा परिषदेत देखील त्यांनी काम केलंय. शिवाय साखर कारखान्यांमुळे ते सहकार क्षेत्रातही जिल्ह्यात सक्रिय आहेत. बजरंग सोनवणे यांनी नुकतीच कार्यकर्त्यांची एक बैठक बोलावली होती आणि ते निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं देखील कळतंय. त्याच अनुषंगाने ते शरद पवारांची भेट घेणार असल्याचं देखील कळतंय. दुसरं नाव म्हणजे ज्योती मेटे, माजी आमदार विनायक मेटेंच्या पत्नी. विनायक मेटेंच्या शिवसंग्राम या पक्षाचं बीडमध्ये काही भागात वर्चस्व आहे. मराठा नेते म्हणून विनायक मेटेंनी बीड जिल्ह्यात संघटनेचं जाळं देखील विणलंय. ज्योती मेटे ही निवडणूक लढवण्यास इच्छुक दिसत आहेत. त्यांनी तर पवारांची भेट घेतल्याचंही बोललं जात आहे. विनायक मेटेंच्या अपघाती निधनानंतर त्याबाबत असलेली सहानुभूती आणि मराठा संघटनेचा चेहरा म्हणून ज्योती मेटे मोठा प्रभाव मतदारांवर पाडू शकतात. त्यातच मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे बीड जिल्ह्यात मराठा समाज एकवटलेला आहे. बीडची निवडणूक ही नेहमीच मराठा विरुद्ध ओबीसी अशी होत असली तरी मोठ्या प्रमाणावर मराठा समाज हा मुंडेंनाही मतं देतो. पण यावेळी एकवटलेला मराठा समाज जर मराठा उमेदवाराच्या मागे उभा राहिला तर मात्र बजरंग सोनावणे किंवा ज्योती मेटे हे मतदारांच्या ओळखीचे चेहरे पंकजा मुंडेंना कडवी लढत देऊ शकतात असा अंदाज आहे. आता शरद पवार या दोघांपैकी एकाला उमेदवारी देतात की वेगळीच खेळी खेळतात ते पाहणं महत्त्वाचं आहे आणि ते उमेदवार कधी जाहीर करतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असेल. एकूणच पंकजा मुंडेंविरोधात बीडमध्ये शरद पवार कोणाला उमेदवारी देऊ शकतात याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.